नमस्कार मित्रांनो, तर आपलं ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण काल वावर बांधला होता मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हा वावर आपण काल बांधला होता असं पाणी भरण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही, पूर्ण वावरामध्ये पाणी भरलं गेलं मित्रांनो. त्याच्यात आपण काल आठ ऑगस्ट रोजी कोथिंबीर टाकलेली आहे मित्रांनो. तर त्याला आपण नऊ ऑगस्ट आहे आज, तर आपण आज त्याला पाणी भरून दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि एक बाकी आहे पाणी भरायचा, तर त्याला पाहू शकता तुम्ही पाणी भरायचा. आता आपण याच्यात पाणी भरायला सुरुवात करणार आहोत. आणि आता पाणी भरलेल्या वावर तुम्ही पाहू शकता, फुल पाण्याने भरून दिलेलं आहे मित्रांनो. जेणेकरून आता डायरेक्ट कोथिंबीर उगायलाच पाहिजे आता पाणी भरल्यानंतर. तर आता मग आपण दिलेलं आहे पाणी, तर आणखी तरी एक ते दोन पाणी तरी द्यावं लागणार मित्रांनो, तेव्हा ते कोथिंबीर व्यवस्थित दिसणार आहे आपल्याला. आणि आता आपण टाकलेली आहे त्याला आपण आता जर आठवड्यातून दोन ते तीनदा आपल्याला पाणी द्यावं लागणार आहे, जेणेकरून आपले कोथिंबीर यासाठी पाणी तर आपल्याला नेहमी द्यावं लागणार आहे, जे कारण की वरचा पाऊस जो आहे तो सध्या येत नाही आहे. म्हणून आपल्याला जे खालचं आपलं विहिरीचं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला द्यावं लागणार मित्रांनो, कारण की आपला विहिरीचं पाणी हा आपल्याला देणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण की पाणी हा वे वेळेवर पडत नाही, म्हणून आपल्याला हे असं आपल्या शेतातलं पाणी जे असतं ते आपण वेळेवर भरून देतो मित्रांनो, जेणेकरून आपल्या पिकांना नुकसान होणार नाही किंवा आपलं नुकसान होणार नाही. या हेतूने आपण आपल्या पद्धतीने करतो मित्रांनो. आणि आपल्या पाय शेतामध्ये आपल्या शे शेतात पिकाला कोणत्याही पाण्यापासून कमी नसलं पाहिजे, म्हणून आप आपण म्हणून आपण स्वतः आपले विहिरीचं पाणी जे आहे आपण मोटर चालू करून आणि भरून घेतो, जेणेकरून आपल्या पिकांना कोणत्याही पाण्यापासून कमी पाणी कमी पडलं नाही पाहिजे. आणि खतं वगैरे दिल्यानंतर त्याला पाणी देणे खूप गरजेचं असतो मित्रांनो. म्हणून आपण आपल्या पद्धतीने पूर्ण वावरामध्ये काल बांधून घेतलं होता कोथिंबीर टाकून, आणि पूर्ण वावर बांधल्यानंतर असं बांधल्यानंतर असं आपल्याला पाणी भरायला आपल्याला अडचणी येत नाही, म्हणजे आपण व्यवस्थित पाणी भरू शकतो, एक एक बाऱ्या देऊन आपण भरू शकतो मित्रांनो. यासाठी आपण वावर बांधलेला होता मित्रांनो, काल कंप्लीट झाला आणि आज पाणी भरून आज कंप्लीट करणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.